हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्लॉगमध्ये आम्ही मम्मीकडे आलेलो आहे आणि मम्मीकडे जेवणासाठी आलो आहे. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर मम्मीच्या घरी इथे एंट्री केल्यानंतर आमच्याकडे जसे खूप झाडं आहेत, प्लांट्स आहेत, तसे मम्मीकडे पण आहेत. आणि आंब्याचे पण झाडं आहे, खूप छान आंबे येतात दरवर्षी इथे. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे वेल्स, नंतर फुलझाडे, फळझाडे, सर्व प्रकारची झाडं आहेत इथे. हे लाजाळूचं झाड आहे ते छोटंसं. आमच्याकडे आल्यानंतर जसं सर्व झाडं वगैरे बघून प्रसन्न वाटतं, तसं सेम मम्मीच्या घरी पण फील येतो. आणि सर्वच झाडं आमच्याकडे जे आहेत ते सर्व झाडं मम्मीकडे पण आहेत. समोर जे पिंक फुलं आहेत तो आईस्क्रीम वेल आहे आणि नारळाचं झाड पण खूप मोठं आहे, नारळ येतात. आणि या दोघा आंब्यांच्या झाडाला खूप सारे आंबे असतात. आम्ही दरवर्षी घरचे आंबे खूप खातो. आणि पाऊस पण खूप जोरात चालू होता, दिवसभर पाऊस होता त्या दिवशी. आणि ही आहे मागची साईड, पूर्ण धुकं पसरलेलं होतं, त्यामुळे मी व्हिडिओ काढला आहे. आणि पाऊस तर खूप चालू होता. त्यानंतर हा आहे हॉल आणि इकडे देवघर आहे. आणि सेम आमचा जसा सोफा आहे तसा सेम सोफा आहे. इथे ओजस आणि सलोनी बाबांसोबत खेळते. आणि हा आहे TV unit. Lights on केल्यानंतर असं छान असं TV unit दिसतो इथे. आणि हे सर्व बक्षीस, पप्पांचे पुरस्कार वगैरे इथे सर्व ठेवलेले आहेत, त्याच्यात आमचे पण काही मिक्स आहेत. तर असा आहे हा हॉल मम्मीच्या घरचा. इथे आहे बेसिनचा एरिया आणि हा आहे पहिला बेडरूम. तर आमच्या इथं एक छोटंसं क्यूट बेबी येणार आहे, त्याच्यामुळे हा फोटो लावलेला आहे इथे. आणि इथे एक जण मोबाईलमध्ये बिझी आहे, एक जण लॅपटॉपमध्ये बिझी आहे. आणि इथे छानपैकी अशी त्यांची दोघांची, पूजाची आणि माझ्या भावाची फ्रेम लावलेली आहे. त्यानंतर आम्ही आलो आता किचनमध्ये आणि एका बेडमध्ये खूप पसारा होता म्हणून मी व्हिडिओ नाही काढला, कारण आज खूप पाहुणे जेवणासाठी येणार होते. तर इथे वड्यांचं हे पीठ आहे आणि सर्व प्रकारच्या इथे भाज्या रेडी झालेल्या आहे. आणि ही आवडते, मला खूप आवडते असे आळूचे वडे. इथे कढी, नंतर खीर आणि माझी मम्मी मस्त छानपैकी डाळीचे धिरडे काढते.
हे धिरडे मला बिलकुल जमत नाही काढायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि हे आहेत उडदाचे वडे. पूर्ण जेवणामध्ये वड्यांना खूप महत्त्व असतं. हे धिरड्यांचे बारीक तुकडे केलेत आणि इकडे नंतर नैवेद्य द्यायचा होता, त्याच्यासाठी हे पेटवलं आहे. आणि पाऊस चालूच आहे, बिलकुल बंद झाला नाही. आणि ओजस इथे पावसाच्या पाण्यात खेळतोय, बिलकुल ऐकत नव्हता.
What are you doing रे? इंग्लिश
शी. आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे सगळे. जेवण वगैरे झाल्यानंतर सलोनी खेळते इथं.
हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही खेळतोय बैलांसोबत आणि आमचे हात पूर्ण पिंक पिंक झाले आणि हा आहे माझा हितू नावाचा फ्रेंड. वन, रुक, अभी तुझे बताती हूँ मैं, तू समझेगा नहीं मेरी भाषा, तो तुझे अभी सिखाना पड़ेगा. ठीक है, अभी तुझे मैं इक्वल इक्वल करती हूँ. एक तेरा एक मेरा, ठीक है, बराबर है. एक तेरा एक मेरा, ठीक है, बस है. और एक नहीं नहीं नहीं, फिर से कर, फिर से.
इथं त्यांचं खेळून झाल्यानंतर हितूने तिला सायकल शिकवली चालवायला. तिला सायकल जमतच नाही, तिचीच सायकल आहे लहानपणाची, पण ती अजून पण शिकलेली नाही आहे.
अरे गिरा क्यों गया पागल?
टर्न घे.
मस्त नाटक करते रे.
येते तुला?
मस्त नाटक कर,
चालून दाखवू आता.
मला नाटक करत.
सलोनीला सर्वांनी सायकल शिकवली, बट सलोनी सायकल बिलकुल शिकत नाही आहे, कारण तिला चालवताच येत नाही. आणि चला आता आम्हाला सायंकाळ झाली आहे. आता आज पूजाचा बड्डे पण आहे, तर बड्डे सेलिब्रेशनसाठी पण जायचं आहे. तर भेटूया सायंकाळी.
तुझा बर्थडे तूच बघू शकतो.
Happy birthday to you dear Pooja, happy birthday to you.
ना. बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी बसणार होतो आणि स्टार्टरला इथे पापड वगैरे मागवला. जेवण यायचं बाकी आहे अजून. आणि हे सर्व झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं सलोनीची कटिंग करायला. तर इथे कटिंग करण्यासाठी आम्ही पोहोचलो आहे आणि इथे कटिंग झाली पण आहे सलोनीची. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि ओजसची रिॲक्शन बघा कशी होती.
दीदीला काय झालं ओजू? काय झालं ओजू दीदीला?
पप्पा नको कसं लागून जाते. हळू फेक सगळं.
आवडले का रे विहान?
खूप छान केले, खूप छान केले आम्ही. मम्मी एक नंबर आहे आणि एकदम क्रिस्पी आहे. यम्मी. संगीत खुर्ची आणि संगीत खुर्चीमध्ये काय झालं सांगता? आम्हाला असं गोल फिरायचं ना, आम्ही गाणं बोलू. हा, आता आम्ही गाणं बोलू आणि मम्मी आम्हाला बोलणार की स्टॉप, तर आम्ही स्टॉप होऊन खुर्ची बसायचं. जर हा निघाला हा आउट होऊन जाईल, जर ही निघाली ही आउट होऊन जाईल, जर मी निघाली तर मी आउट.
2 3 स्टार्ट.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते भारी राजा.
स्टॉप. काय रे विहान? बस तू आता. आता एक चेअर ठेवा. आता
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते भारी माझा फोटो.
स्टॉप. परी आउट झाली आता. आता पुन्हा सेकंड राऊंड होईल हा? हो, आता सेकंड राऊंड होईल. चला 1 2 3 स्टार्ट.
जमाल जमाले जमालू जमाल गटू, जमाल जमाले जमालू जमाल गटू. जगह जगह हो रही है मार खाने को पैसा दे रे, जरा हो रही है मार खाने को पैसा दे.
स्टॉप. परी आउट झाली आता.
जमालू जमाल गोटू, जमाल जमालू जमालू गोटू.
स्टॉप. विहान आरला आता.
तेरी झलकी शर्फी शिवल्ली रात की बर्फी बर्फी रात की बर्फी बर्फी.
स्टॉप.
झलकी शर्फी शिवल्ली बर्फी बर्फी बर्फी.
स्टॉप.